नमस्कार मित्रांनो, Gavgada.com मध्ये मी श्याम पाटील. बीड जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीचा भडका उडाला आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी विश्व चर्चेचा विषय बनले आहे. नेमकं या गुन्हेगारीला खतपाणी कोणी घातलंय, या गुन्हेगारीची सुरुवात कुठून झाली आणि गृहमंत्री नेमकं काय करतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी राज्यभर चर्चेचा विषय ठरली. या प्रकरणात वाल्मिक कराड नावाच्या कुख्यात गुंडाचा थेट संबंध आढळला आणि विशेष म्हणजे तो माजी मंत्री dhananjay munde यांचा अत्यंत जवळचा माणूस असल्याचे समोर आले. हे प्रकरण विधानसभेत गाजले. भाजप आमदार suresh dhas यांनी विधानसभेत जेव्हा हत्येची क्रूरता मांडली तेव्हा संपूर्ण सभागृह सुन्न झाले. त्यानंतर कराडचा शोध सुरू झाला. कराड स्वतः पोलिसांना शरण आला आणि इतर आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आले. या घटनेनंतर dhananjay munde यांचा राजीनामा तब्बल 3 महिन्यांनी घेण्यात आला. आता असं वाटलं होतं की हे प्रकरण आता थांबेल, पण त्याच दरम्यान बीडमध्ये खोक्या उर्फ सतीश भोसलेचा मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला. विशेष म्हणजे हा खोक्या suresh dhas यांचा कार्यकर्ता असल्याचेही समोर आले. यानंतर बीड जिल्ह्यातील जुने व्हिडिओ बाहेर येऊ लागले. यात संदीप क्षीरसागर, प्रकाश साळुंके, bajarang sonawane यांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या माणसांना मारहाण करताना दिसून आले. या व्हिडिओंनी बीड जिल्ह्यातील स्थिती गुन्हेगारींनी बरबटलेली असल्याचे चित्र स्पष्ट केले. या सर्व पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते sharad pawar यांनी पत्रकार परिषद घेऊन बीडच्या स्थितीबद्दल चिंता व्यक्त केली. गेल्या काही दिवसात सत्तेचा गैरवापर झाला आणि त्याचे दुष्परिणाम बीडमध्ये दिसत आहेत असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांचा रोख स्पष्टपणे dhananjay mundeकडे होता, पण त्यांनी नाव घेणं टाळलं. पण प्रश्न उभा राहतो जबाबदारीचा. dhananjay munde यांना मोठं कुणी केलं? संदीप क्षीरसागर हे मोठे कोणामुळे झाले? bajarang sonawaneंना संधी कोणी दिली? हे सर्वच कधी ना कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भाग होते किंवा आहेतही. मग आज बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला खत पाणी घालणारे खरे जबाबदार कोण आहेत, हा प्रश्न निर्माण होतो. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी संपवण्यासाठी आता मुख्यमंत्री devendra fadanvis हे ॲक्शन मोडवर आहेत. त्यांनी कठोर पावले देखील उचलली आहेत. त्यामुळे गुन्हेगारी टोळ्यांवर मोठ्या प्रमाणात छापे देखील घालण्यात आले आहेत. त्यांनी पोलिसांना फ्री हँड देखील दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी संपुष्टात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न devendra fadanvis करत आहेत किंवा बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी संपुष्टात एकच माणूस आणू शकतो, तो म्हणजे devendra fadanvis. आज बीड जिल्ह्यात जे काही सुरू आहे त्याला ज्या नेत्यांनी खतपाणी घातले त्यांना प्रश्न विचारायलाच हवा. गुन्हेगारीने बरबटलेल्या बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था प्रस्थापित होईल का? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या Gavgada.com चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.